नमस्कार. कालचे महाराष्ट्राचे विधानसभेचे निकाल बघून मला वाटतं सर्वच जण थक्क झाले. आपण महाराष्ट्रात विरोधी पक्ष हा ठेवलेलाच नाही. एकीकडे दोनशे त्रेसष्ट आणि एकीकडे एकोणपन्नास असं महाराष्ट्राचं आपण गणित ठेवलं आहे. सर्वात धक्कादायक निकाल हा शरद पवार गटाचा होता. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आता शरद पवारांच्या गटात केवळ दहा आमदार आहेत. भविष्यात काय होईल हे माहीत नाही. अनेकांनी प्रतिक्रिया देताना असं म्हटलं की हा निकाल अनाकलनीय आहे. मला असं वाटतं की हा अनाकलनीय नाही, हा धक्कादायक निश्चित आहे. हा अनाकलनीय का नाही हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. हा अनाकलनीय नाही कारण लाडकी बहीण योजनेचा किती परिणाम होऊ शकतो हे कदाचित महाराष्ट्राच्या जनतेला माहीत नसावं, आधीचा इतिहास माहीत नसावा, पण राजकारण्यांना हा निश्चित माहीत होता. लाडकी बहीण योजना हा विषय मध्य प्रदेशात सुरू झाला. मध्य प्रदेशात भाजपचं सरकार होतं. दोन हजार पाच पासून मध्य प्रदेशात, आपल्या जवळच आहे मध्य प्रदेश, शिवराज सिंग चौहान हे भाजपचे मुख्यमंत्री होते. सलग पंधरा वर्ष त्यांचं सरकार होतं. संपूर्ण मध्य प्रदेश हा भाजपमय झाला होता, भगवा झाला होता. पण जर एखादं सरकार सलग सत्तेवर राहिलं तर हळूहळू त्याचा दुष्परिणाम दिसू लागतो. सरकार विरोधात एक प्रकारचा जनतेमध्ये, सरकारने काही काही वेळेस का चांगलंही काम केलेलं असतं, पण जनतेला असं वाटतं की नाही, आता बदलूया, आता काहीतरी बदल पाहिजे. आणि काँग्रेसने हे बरोबर हेरलं आणि काँग्रेसने शिवराज सिंग चौहान यांच्या सरकारवरती वेगवेगळे आरोप सुरू केले. दोन हजार अठराची निवडणूक आली. दोन हजार अठराची निवडणूक येईपर्यंत शिवराज सिंग चौहान हे जवळजवळ सलग पंधरा वर्ष मुख्यमंत्री राहिलेले होते. प्रचंड मोठा काळ आहे पंधरा वर्ष मुख्यमंत्री राहणं. पण दोन हजार अठराची निवडणूक आली आणि काँग्रेसने एकदम उचल घेतली. हे सगळ्यांच्या लक्षात आलं की आता हे सरकार, भाजपचं सरकार टिकणार नाहीये, हे सरकार पडणार आहे. का? त्याचा महत्त्वाचा एक फॅक्टर होता अँटी इन्कम्बन्सी. म्हणजे सातत्याने भाजपचं सरकार आल्यामुळे आता कदाचित लोकांना बदलाव पाहिजे असेल. काँग्रेसकडनं कमलनाथ हे महत्त्वाचे नेते होते आणि दुसरे अत्यंत महत्त्वाचे नेते होते ज्योतिरादित्य शिंदे. तुम्हाला माहिती आहे, हे मध्य प्रदेशचं राजघराणं आहे, ग्वाल्हेरचं राजघराणं आहे, शिंदे घराणं. आणि त्यांचे जे ज्योतिरादित्य शिंदे ज्यांना आज पण एक राजकुमार म्हणा, राजपुत्र म्हणा म्हणून मध्य प्रदेशात खूप मान आहे, यांनी प्रचारात प्रचंड आघाडी घेतली.
आणि दोन हजार अठराच्या निवडणुकीत भाजपचं सरकार कोसळलं. शिवराज सिंग चौहान हे दोन हजार अठराला मुख्यमंत्रीपदी राहिले नाहीत. त्या निवडणुकीत काँग्रेसला एकशे चौदा सीट मिळाल्या आणि भाजपला एकशे नऊ सीट मिळाल्या. काँग्रेसचं सीट जास्त असल्यामुळे त्यांनी सत्तेवर दावा केला. त्यांच्याबरोबर समाजवादी पार्टी होती, त्यांच्याबरोबर बसपा होती आणि त्यांच्याबरोबर इतर पक्ष होते. त्यामुळे काँग्रेस, बसपा, समाजवादी पार्टी आणि अपक्ष या सगळ्यांनी मिळून दोन हजार अठरा साली मध्य प्रदेशात सरकार स्थापन केलं. काँग्रेसचे मुख्यमंत्री झाले. त्यावेळी ज्योतिरादित्य शिंदे हे अत्यंत लोकप्रिय झाले होते. म्हणजे ज्योतिरादित्य शिंदे हा राजपुत्र आहे आणि हा मतं मागायला आपल्याकडे येतोय, हा आपल्याकडे येऊन भाषण करतोय, आपल्याशी बोलतोय, याचं लोकांना इतकं अप्रूप वाटलं की त्यांच्याकडे बघून खूप मोठ्या प्रमाणात मध्य प्रदेशात मतदान झालं. पण काँग्रेसचे खेळ नेहमी विचित्र असतात. काँग्रेस ही निवडणूक जिंकल्यावर सर्वांना अशी अपेक्षा होती की वयोवृद्ध कमलनाथ यांना बाजूला सारून युवा नेता आणि एक राजपुत्र ज्योतिरादित्य शिंदे यांच्या हातात मध्य प्रदेशची सत्ता काँग्रेस देईल. परंतु तसं झालं नाही. खूप महिने चर्चा वगैरे सगळं खूप झालं त्याच्यात आणि काँग्रेसने कमलनाथ यांना मुख्यमंत्री केलं. कमलनाथ मुख्यमंत्री झाले दोन हजार अठरा साली. भाजपला मोठा धक्का होता. पंधरा वर्षानंतर मध्य प्रदेशात भाजपची सत्ता गेली होती. पण भाजप हे सतत ऍक्टिव्ह असतं, लक्षात घ्या तुम्ही. एक निवडणूक झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी, सोडत नाहीत ते. ते ऍक्टिव्ह होते. त्यांच्या हे लक्षात आलं होतं की काँग्रेसनी कमलनाथ यांना मुख्यमंत्री करून एका गटाला दुःखी केलंय आणि तो गट होता ज्योतिरादित्य शिंदे यांचा गट. ज्योतिरादित्य शिंदे अत्यंत दुःखी झाले होते, कारण आपण मुख्यमंत्री होणार असं त्यांना शंभर टक्के वाटत होतं. दोन हजार अठरामध्ये कमलनाथ यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली डिसेंबरमध्ये आणि भाजपने आपल्या खेळे सुरू केले. दोन हजार एकोणीस गेला आणि दोन हजार वीसमध्ये असेच जवळजवळ डिसेंबरमध्ये भाजपाने ज्योतिरादित्य शिंदे यांना आपल्या गोटात घेतलं. ज्योतिरादित्य शिंदे यांनी भाजप सोडली, भाजपा नाही काँग्रेस सोडली, काँग्रेस पक्ष सोडला ज्योतिरादित्य शिंदेंनी. आपल्याबरोबर बावीस काँग्रेसचे आमदार फोडले आणि ज्योतिरादित्य शिंदे आणि काँग्रेसचे बावीस आमदार हे भाजपत सामील झाले.
भाजपची संख्या पुन्हा वाढली, बहुमताकडे गेली आणि काँग्रेस अल्पमतात गेलं. काँग्रेस अल्पमतात गेल्या गेल्या कमलनाथ यांना राजीनामा द्यावा लागला. कमलनाथ यांनी राजीनामा दिला आणि दोन हजार वीसच्या डिसेंबरला मध्य प्रदेशात पुन्हा भाजपचं सरकार आलं. फोडाफोडी करून ज्योतिरादित्य शिंदे आणि त्यांचे बावीस आमदार काँग्रेसमधून फोडून भाजपात आले आणि भाजपाने पुन्हा सत्ता स्थापन केली. अठराला भाजपाची सत्ता गेली होती. डिसेंबर दोन हजार वीसला म्हणजे जवळजवळ एक दोन वर्ष धरा तुम्ही, दोन वर्षात भाजप पुन्हा सत्तेवर आले. भाजपाने पण ज्योतिरादित्य शिंदे यांना मुख्यमंत्री केलं नाही. ज्योतिरादित्य शिंदे यांनी तशी मागणीही केली नाही, कारण त्यांना फक्त बावीस आमदारांचा पाठिंबा होता आणि म्हणून मुख्यमंत्री म्हणून परत दोन हजार वीसच्या डिसेंबरमध्ये शिवराज सिंग चौहान यांनी शपथ घेतली. आता बघा तुम्ही, दोन हजार वीसला शिवराज सिंग चौहान हे भाजपचे पुन्हा मुख्यमंत्री झाले. त्यांना ज्योतिरादित्य शिंदे आणि बावीस आमदार जे काँग्रेसमधून फुटून भाजपात आले होते त्यांचा पाठिंबा होता. सरकार स्थापन झालं. आता पुढची निवडणूक होती दोन हजार अठरा नंतर पुढची निवडणूक ही दोन हजार तेवीसला डिसेंबर महिन्यात. वीस ते तेवीस एवढा काळ भाजपकडे होता. त्यांना तेवीसची निवडणूक जिंकायची होती. पण भाजपाला हे माहिती होतं की शिवराज सिंग चौहान यांच्या विरोधात थोडंसं वातावरण अजून आहे. शिवराज सिंग चौहान हे वीस तेवीसला परत मुख्यमंत्री होण्याची शक्यता कमी आहे. पुन्हा भाजपची सत्ता जाऊ शकते, पुन्हा काँग्रेसची सत्ता येऊ शकते. तसं वातावरण निर्मिती पुन्हा पुन्हा होत होती की नाही भाजपचं सरकार जाऊ शकतं. त्याला दोन कारणं होती. एक तर भाजपची सतत सत्ता होती, शिवराज सिंगच्या विरोधात मतदान गेलं होतं, आणि दुसरं गोष्ट म्हणजे भाजपाने फोडाफोडी केली होती. या दोन गोष्टींमुळे भाजपची सत्ता जाऊ शकते असं त्यांना वाटत होतं. हे मी जेव्हा सांगतेय तेव्हा तुमच्या लक्षात येत असेल की ह्याच घटना महाराष्ट्रात पण घडल्या. तशाच तसेच सत्ता बदल झाले, तशीच फोडाफोडी झाली. इथपर्यंत दोन्ही समान. जे मध्य प्रदेशात घडलं ते महाराष्ट्रात नंतर घडलं, समान घडलं गोष्ट. आणि मग भाजपाला हा प्रश्न पडला की डिसेंबर दोन हजार तेवीसला जेव्हा निवडणुका होतील तेव्हा आपण काय करायचं, ही निवडणूक कशी जिंकायची.
आणि मग भाजपाने काय केलं? तोच हुकमाचा एक्का आणला जो पहिल्यांदा मध्य प्रदेशात वापरला गेला आणि तो हुकमाचा एक्का होता लाडकी बहीण योजना. आपल्या इकडे लाडकी बहीण योजना म्हणतात, त्यांच्या इथे लाडली बहना योजना म्हणतात. दोन हजार तेवीसला डिसेंबरमध्ये विधानसभा निवडणुका लागणार आहेत हे लक्षात आल्यावरती भाजपने जानेवारी दोन हजार तेवीसला, म्हणजे जानेवारीनंतर February, March, April, May, June, July, August, September, October, November, December एवढे महिने होते त्यांच्याकडे. जानेवारी दोन हजार तेवीसला शिवराज सिंग चौहान यांनी लाडकी बहना योजना जाहीर केली. जशी आपल्याकडे जाहीर केली तशी सेम. त्याच्यात काय होतं, लाडक्या बहिणींना दर महिन्याला एक हजार रुपये दिले जाणार होते. तिकडे मात्र सुरुवातीला एक अट होती की फक्त विवाहित, परित्यक्ता, घटस्फोटित आणि एकवीस वयापासून साठ वयापर्यंत याच महिलांना लाडकी बहीण योजना लागू होणार. लाडकी बहीण योजना लागू झाली, जल्लोष झाला. शिवराज सिंग चौहान जशा इथे त्यांनी लाडकी बहीण योजनेची मोठ्या मोठ्या सभा घेतल्या, सगळीकडे हे मंत्री फिरले, तसे शिवराज सिंग चौहान सगळीकडे फिरायला लागले लाडकी बहीण योजनेचे. मध्य प्रदेशच्या महिलांनी पटापट फॉर्म भरायला सुरुवात केली लाडली बहीण योजनेसाठी. पण हा टेम्पो सुरू ठेवायला पाहिजे होता. आणि मग आली राखी पौर्णिमा. राखी बांधायच्या निमित्ताने त्यांनी आणखीन एक घोषणा केली. ते म्हणले, आम्ही राखी म्हणून आमच्या बहिणींना आणखीन अडीचशे रुपये देणार. म्हणजे आधी एक हजार जाहीर केले होते आणि मग त्याचे झाले बाराशे पन्नास रुपये. महिला आणखीन खुश झाले, बेफाम बेफाम खुश झाले. जसे तुम्ही जर फोटो बघितले तेव्हाच्या काळचे जाऊन जाऊन तर तसे जसे तीन मुख्यमंत्री फिरत होते लाडक्या बहिणींचे, ज्या ज्या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम घेतले, जशी फुलं उधळली, जसे चालत गेले, जशा हातात राख्या बांधून घेतल्या लाडक्या बहिणींकडून, तसं तसं आधी शिवराज सिंग चौहान यांनी केलं होतं. काही फरक नाही. लाडकी बहीण योजनेचा, लाडली बहीण योजनेचा मध्य प्रदेशचा पहिला हप्ता हा सप्टेंबरमध्ये गेला. निवडणूक कधी आहे? डिसेंबरमध्ये. सप्टेंबर वीस तेवीसला लाडली बहीण योजनेचा पहिला हप्ता महिलांच्या खात्यात पडला. पहिला पडला, दुसरा पडला आणि निवडणूक लागली. आणि निवडणुकीत काय झालं? जे महाराष्ट्रात झालं तेच मध्य प्रदेशात आधी झालं होतं. मध्य प्रदेशात महिलांनी भर भरून शिवराज सिंग चौहान हमारे मामाजी है, हमारे मामाजी है असं म्हणून शिवराज सिंग चौहान या सरकारला भर भरून मतदान केलं.
दोन हजार अठराला काँग्रेसचं सरकार आलं तेव्हा काँग्रेसकडे एकशे चौदा आमदार होते. ते लाडकी बहीण योजनेने एकशे चौदा आमदारावरून दोन हजार वीस तेवीसला जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा डायरेक्ट सिक्स्टी फोरवर आणले. धपाधप काँग्रेसचे आमदार पडले, पराभूत झाले आणि भाजपचं सरकार आलं. लाडली बहीण योजनेने मध्य प्रदेशात चमत्कार केला. काँग्रेस एकशे चौदावरून चौसष्टवर आलं. काही करता आलं नाही काँग्रेसला तिथे, काही नाही करता आलं. जे आरोप इथे झाले तेच आरोप त्यांनी तिथे केले की योजना शक्य नाही आहे, ही बंद होणार, सगळे आरोप केले. पण लाडली बहिणांच्या खात्यात पैसे पडू लागले होते सप्टेंबरपासून. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणींनी आपले मामाजी शिवराजसिंग चौहान यांना फसा भसाभस मतदान केलं आणि शिवराजसिंग चौहान हे मुख्यमंत्री झाले. बरोबर झाले की नाही? जे मध्य प्रदेशात झालं ते महाराष्ट्रात झालं. आणि मध्य प्रदेशात ते कधी झालंय? तेवीस साली. लक्षात घ्या तुम्ही. आणि राजकारण्यांना माहीत नसेल का? हे मविआला माहीत नव्हतं का हे परिणाम होणार आहेत ते? त्यानंतर केंद्र सरकार कसं करतं तुम्ही बघा. केंद्र सरकारच्या लक्षात आलं की हे शिवराज सिंग चौहान मुख्यमंत्री आता पुन्हा झाले, काँग्रेस पराभूत झालंय, मध्य प्रदेशात आपलं सरकार पुन्हा स्थापन झालंय, पण शिवराज सिंग चौहान यांना विरोध असू शकतो. हे जे आपण जिंकलोय निवडणूक, ही लाडली बहना योजनामुळे निवडणूक जिंकलोय आणि म्हणून त्यांनी शिवराज सिंग चौहान यांना विजयी झाल्यानंतर पूर्ण सन्मानाने केंद्रामध्ये घेतलं. आणि शिवराज सिंग चौहान हे पंधरा वर्ष किंवा त्याच्यापेक्षा थोडा जास्त काळ, म्हणजे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदावर राहिलेले मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री हे विजयी झाल्यानंतर वीस तेवीसला केंद्रामध्ये मंत्री म्हणून गेले आणि त्यांच्या जागी मोहन यादव यांना मंत्री करण्यात आलं, मुख्यमंत्री. आत्ता मध्य प्रदेशात मोहन यादव हे मुख्यमंत्री आहेत. अजून सुद्धा मध्य प्रदेशात लाडली बहीण योजना सुरू आहे. ते मुख्यमंत्री झाल्यानंतर लाडली बहीण योजना बंद होते की काय, बंद होते की काय अशी खूप चर्चा झाली. पण मोहन यादव यांनी सत्तेवर आल्यानंतर पहिल्यांदा सांगितलं की नाही, आम्ही बंद करणार नाही, लाडली बहीण योजना आम्ही सुरू ठेवणार आहोत. आज मध्य प्रदेशात जवळजवळ लाडल्या बहिणींना बाराशे पन्नासचा जवळजवळ नववा किंवा दहावा हप्ता त्यांच्या खात्यात गेलेला आहे. हो, त्यांनी हेही जाहीर केलं होतं की आम्ही सत्तेवर आल्यावर आम्ही तीन हजार देऊ शकतो, हे भाजपाने जाहीर केलं होतं तेव्हा. पण तीन हजार द्यायला त्यांना जमलं नाही. तीन हजार रुपये हे शक्य नाहीत.
तेच काँग्रेसने जाहीर केलं आणि चूक केली महाराष्ट्रात. मध्य प्रदेशात ते तीन हजार रुपये देऊ शकले नाहीत. हा बोजा कुठल्याही सरकारला परवडू शकत नाही, हे नाही होऊ शकत. जो पॅटर्न मध्य प्रदेशात यशस्वी केला तोच पॅटर्न त्यांनी महाराष्ट्रात राबवला. त्याच तऱ्हेने बरोबर लाडकी बहीण योजना आणली, लाडकी बहीण योजना आणली, बरोबर निवडणुकीच्या आधी त्याचे दोन हप्ते लाडक्या बहिणीच्या खात्यात गेले आणि तसंच झालं. काँग्रेस, शरद पवार, उद्धव ठाकरे यांचं पानिपत झालं. जसं मध्य प्रदेशात झालं तसंच झालं. आणि त्यामुळे हा निकाल अनाकलनीय आहे असं कसं म्हणू शकतात कोणी? असं संजय राऊत कसं म्हणू शकतात? असं उद्धव ठाकरे कसं म्हणू शकतात? हे जर मध्य प्रदेशात झालंय तर हेच महाराष्ट्रात अपेक्षित होतं. त्याला उत्तर त्यांना शोधताच आलं नाही शेवटपर्यंत. जे मध्य प्रदेशात भाजपाने केलं तेच महाराष्ट्रात भाजप करणार याचा अंदाज यायलाच पाहिजे होता. मध्य प्रदेशात जी फोडाफोडी झाली, ज्योतिरादित्य शिंदेनं फोडलं आणि हे सतत मुख्यमंत्री होते, त्याच्यामुळे जनता त्यांच्या विरोधात गेली होती. तशी महाराष्ट्रात पण काही काळ विरोधातलं वातावरण होतं. जेव्हा फाटाफूट झाली तेव्हा, जेव्हा शिंदे फोडून निघून गेले तेव्हा, जेव्हा अजित पवार निघून गेले तेव्हा विरोधातलं वातावरण होतं. आणि हे विरोधातल्या वातावरणावर मात करण्यासाठी जशी मध्य प्रदेशात लाडली बहीण योजना आणली तशीच महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना आणली गेली. तेच आहे, काही फरक नाही याच्यात. मग हे अनाकलनीय आहे हे मी मानत नाही, धक्कादायक आहे हे मी मानते. कारण माझ्या लाडक्या बहिणी यांनी मविआचं पानिपत केलं हे मी समजू शकते, पण इतकं हे म्हणजे हे खूपच जास्त झालं. विरोधी पक्षच महाराष्ट्रात राहिला नाही, हे खूपच जास्त झालं. आता प्रश्न आहे की मुख्यमंत्री कोण होणार? लाडकी बहीण योजनेचा आधार घेऊन मध्य प्रदेशात शिवराज सिंग चौहान हे वीस तेवीसला मुख्यमंत्री झाले. घवघवीत यश मिळालं. मी सांगितलं तसं फक्त चौसष्ट आमदार राहिले काँग्रेसचे तिथे. पण या घवघवीत यशानंतर सुद्धा त्यांना केंद्र सरकारमध्ये घेतलं गेलं आणि सन्मानाने घेतलं गेलं. कारण विजयी जो विजयी झालेला असतो तो जेव्हा केंद्रात जातो तेव्हा तो सन्मानाने जातो. त्यांना केंद्रामध्ये घेतलं गेलं आणि एक नवीन मुख्यमंत्री मध्य प्रदेशात आज आहेत, ज्यांचं नाव मोहन यादव आहे, जे मुख्यमंत्री होतील असं कुणालाही वाटलं नव्हतं. हा केंद्रातील भाजपा सरकारचा निर्णय. आज महाराष्ट्रात तीच परिस्थिती आहे आणि अशी कुजबूज आहे की देवेंद्र फडणवीस हे केंद्रात जातील आणि एक नवीन भाजपाचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात येईल.
काय होणार आहे आज संध्याकाळपर्यंतच कळणार आहे. फक्त एकच गोष्ट आहे, महाराष्ट्रात हे इतकं सोपं नाही. शिवराज सिंग चौहान गेले आणि मध्य प्रदेशात मोहन यादव आले, पण इथे जर देवेंद्र फडणवीस केंद्रात गेले तर केंद्रातल्या बीजेपीला असा इथे कोणतरी मुख्यमंत्री द्यायला लागेल जो अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोन गब्बर मातब्बर नेत्यांना हाताळू शकेल, असा कोणतरी द्यायला लागेल. असा कोणतरी मला तरी आता पटलावर कोणी दिसत नाही, पण भाजप नेहमी सरप्राईजेस देतो, त्यामुळे कोण येईल माहीत नाही. मला तरी अजून असंही वाटतं की फडणवीसच राहतील, कारण या दोघांना हँडल करणं हे फक्त फडणवीसांना शक्य आहे. संध्याकाळपर्यंत बघू काय होते ते. तोपर्यंत जय हिंद.